नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat डॉट कॉम. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर आले. खरं तर नाशिकचा हा त्यांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा होता. त्याचं कारण म्हणजे सत्तावीसवं नॅशनल यूथ फेस्टिवलचं उद्घाटन. मात्र हाच दौरा करत असताना कार्यक्रमामध्ये एक मोठा बदल पाहायला मिळाला. तो बदल म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो. त्यानंतर नाशिकच्या माझ्या मागे असलेल्या ह्याच गंगा घाटावर रामकुंड परिसरामध्ये त्यांनी गोदावरीची गंगा आरती केली. त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जाऊन पोहोचले थेट काळाराम मंदिरामध्ये. हा सर्व त्यांचा नियोजित दौरा होता. मात्र ह्यामध्ये जी चर्चा होती ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोची. याचं कारण म्हणजे दरवेळेस आपण जेव्हा नरेंद्र मोदी यांचा जो रोड शो बघितला असेल त्यामध्ये नरेंद्र मोदी हे एकटेच दिसतात. मात्र यंदाच्या रोड शोमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये खास चेहरे दिसले. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्वात महत्त्वाचा एक चेहरा दिसला तो म्हणजे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. दरवेळेस मोदी एकटे रोड शो करतात, मात्र यावेळेस भाजपचे पदाधिकारी म्हणजे प्रदेशाध्यक्ष का त्यांच्यासोबत होते याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही विश्लेषण बघणार आहोत. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुका जवळपास अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ हे नाशिक महाराष्ट्रामध्ये आहेत. या महाराष्ट्राच्या लो लोकसभेमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभेवर भाजपला आपले उमेदवार कसे निवडून येतील याबाबतचा हे ॲनालिसिस आहे. याच्याबाबत म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार यांचा एक गट, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आणि भाजपचा एक स्वतंत्र गट म्हणजे भाजपचा जो पक्ष आहे, आणि या तिघांनी मिळून आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही अठ्ठेचाळीस सीट आम्ही निवडून देऊ हा आत्मविश्वास मोदींना दिलेला कुठेतरी पाहायला मिळतो. आणि याचंच नियोजन करण्यासाठी येतं जे स जे आज जे सुरू झालेलं सत्तावीसवं नॅशनल यूथ फेस्टिवल आहे याचं हे एक प्रमुख कारण आहे. कारण की येत्या निवडणुकीला पाहता हा संपूर्ण कार्यक्रम नियोजित केल्याचं सांगितलं जात आहे. याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये सध्या जे तिहेरी सरकार दिसतंय यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं एक शिवसेना असेल, यासोबतच भाजप एक त्यांचा एक स्वतंत्र जो गट आहे, आणि या संपूर्ण तिन्ही पक्षांनी मिळून राज्यामध्ये सरकार जे आहे ते मध्यंतरी स्थापन केलं आणि या याच्यानंतर अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपले सीट कशा पद्धतीने निवडून येतील याचं हा संपूर्ण जो ॲनालिसिस आहे, संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती मोदींना करायची आहे. येत्या बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचं प्र जो प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो पार पडणार आहे आणि याचंच कुठेतरी कनेक्शन हा नाशिकशी जोडलेला पाहायला मिळतोय. खरं तर नाशिक शहरामध्ये प्रभू रामचंद्राच्या वनवासातील काही काळ जो होता तो नाशिक शहरामध्ये होता. त्याच रिलेटेड एक काळाराम मंदिर आहे, त्या ठिकाणी नरेंद्र मोदी गेले, त्या ठिकाणी त्यांनी पूजा केली, अर्चना केली आणि एक संकल्प जो आहे तो मांडला. आणि तिथल्याच काही महंतांनी सांगितलं का तुम्ही तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान व्हावे असं देखील त्यांनी सांगितलं. मात्र कुठेतरी हे संपूर्ण मोदी यांचा महाराष्ट्र दौरा हा येत्या लोकसभेच्या निवडणुकीला पाहताना मिळताना पाहायला मिळतोय. कारण की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेवर आपला दावा हा भाजप करते, चाळीस चौवेचाळीसपेक्षा प्लस सीटा आपल्याला मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं राज्य सरकार जे आहे, जे मंत्रिमंडळ जे आहे ते नाशिकमध्ये तळ ठोकून बसलेलं पाहायला मिळालं. दोनदा मुख्यमंत्री हे नाशिक दौऱ्यावर आले आणि राज्यामध्ये आम्ही मोदींना निवडून देण्यासाठी सर्वच्या सर्व मतदारसंघांमध्ये सर्वच्या सर्व लोकसभेच्या सीटेवरती आम्ही दावा करतोय. आणि याच्याच अनुषंगाने मध्यंतरी ज्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या यामध्ये भाजप आणि शिंदे गटाला बऱ्यापैकी कौल मिळाला, अजित पवारांच्या गटाला कौल मिळाला. कारण की अजित पवार गट हे मध्यंतरीच आता शरद पवार यांची साथ सोडून त्यांनी सरकारमध्ये सामील व्हायचं ठरवलं आणि ह्याच प्रक्रियेत सुरू असतानाच राज्यामध्ये तिघांचं जे सरकार आहे ते पाहायला मिळतंय. मात्र विरोधकांकडनं या सरकारवर मोठी टीका अस्त्र जे आहे ते सोडण्यात येतात. आता एकनाथ खडसे, उद्धव एकनाथ खडसे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे मिळून जरी अठ्ठेचाळीस सीटं आम्ही महाराष्ट्रामध्ये घेऊन येऊ हे म्हणत असले तरी सर्वात महत्त्वाची जी टक्कर त्यांना देताना पाहायला मिळतंय ते महाविकास आघाडी. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांचा एक स्वतंत्र गट आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची स्वतंत्र एक शिवसेना आहे आणि यासोबतच त्यांची काँग्रेस जी आहे. हे तिघं मिळून चौवेचाळीस प्लस चाळीस प्लस आम्ही सीटं महाराष्ट्रामध्ये घेऊन येऊ असा आत्मविश्वास हे खरं तर व्यक्त करतात. आणि मोदींच्या ह्या दौऱ्याकडे जर आपण बघितलं म्हणजे ते जरी अठ्ठेचाळीस सीटा चाळीसपेक्षा जास्त सीटाचा दावा करतात, मात्र चाळीसपेक्षा अठ्ठेचाळीस सीटं हे आम्ही घेऊन असा दावा जे जे सध्याचं सरकार आहे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं सरकार करतं. मात्र हा जो दौरा आहे हा कुठेतरी येत्या लोकसभेच्या निवडणुकीला लागून हा पाहिला जातोय. खरं तर बावीस तारखेला प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो अयोध्यामध्ये पार पडणार आहे. मात्र त्याचं कुठेतरी कनेक्शन थेट नाशिकपर्यंत येऊन पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही चुरशीची जी लढाई आहे ती पाहायला मिळणार आहे. मात्र ह्याच्यामध्ये जे निर्णायक मतदार जे ठरतील ते वंचित बहुजन आघाडीचे. खरं तर वंचितला घेण्यासाठी हा काँग्रेसचा जरी विरोध असला मात्र उद्धव ठाकरे हे त्यांना घेण्यासाठी कुठेतरी पॉझिटिव्ह आहे आणि त्यांच्यामध्ये जी आहे सकारात्मक जी आहे ती चर्चा सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतं आहे. मात्र आता जी मोदी यांचा दौरा झाल्यानंतर आता मोदी नाशिकहून थेट मुंबईला गेलेले आहे, तिथे देखील त्यांची भव्य दिव्य अशी सभा पार पडणार आहे. नाशिकमध्ये मोदींचा जो रोड शो झाला त्या रोड शो रोड शोच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात युवा पाहायला मिळाले आणि युथ फेस्टिवलचं जे उद्घाटन आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. मात्र ही निवडणूक येती जी निवडणूक आहे तिचं कनेक्शन आपल्या नाशिकसोबत जोडल्या जाते, कारण की महाराष्ट्रामध्ये मोदींचे काही महिन्यापूर्वीपासून जर आपण पाहिलं तर दौरे जे आहेत ते वाढलेले पाहायला मिळत आहेत. खरं तर मुंबई असेल, मुंबईच्या मेट्रोचं जे उद्घाटन असेल, मध्यंतरी मोदी हे पुण्याला देखील येऊन गेले, शिर्डीला येऊन गेले आणि आता मोदी थेट रामलल्लाचं जे मंदिर आहे त्याचं प्राणप्रतिष्ठा सोहळा होण्यापूर्वीच आता मोदी हे नाशिकमध्ये आले आहेत. ऐतिहासिक ही अशी नाशिक नगरी आहे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसला कशा पद्धतीने महाराष्ट्रातील जे महायुतीचं सरकार आहे ते कशा पद्धतीने टक्कर देतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मोदी हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यांच्यासोबतच तीन हेलिकॉप्टर खरं तर आलेले होते आणि एका हेलिकॉप्टरमधनं मोदी जातील तर उर्वरित हेलिकॉप्टरमधनं एकनाथ शिंदे, चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे, एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे देखील मुंबईच्या दिशेने जाणार आहे. न्हावाशेवाच्या जो पूल जो सर्वात एकवीस किलोमीटरचा सर एक जो सेतू जो आहे तो समुद्रावर बनवलेला आहे, मोदींच्या हस्ते त्या सेतूचं उद्घाटन होणार आहे आणि तिथेच मुंबईमध्ये एक नरेंद्र मोदी यांची मोठी सभा पार पडणार आहे. मात्र हे संपूर्ण जे राजकारण आहे जे फिरून जे येत आहे ते महाराष्ट्रामध्ये यासाठी येत आहे, कारण की लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये चाळीस चौवेचाळीसपेक्षा जास्त जागा या आपल्याला मिळतील असा विश्वास हे महायुती जरी व्यक्त करत असली, मात्र महाविकास आघाडी देखील त्यांना टक्कर देण्यासाठी आपल्याला सज्ज असलेली पाहायला मिळते. त्यामुळे मोदींचे आता दौरे महाराष्ट्राचे झाल्यानंतर जे विरोधी पक्ष आहे त्यांच्याकडनं वेगवेगळे त्यांचे जे हे म्हणजे त्यांच्या मोदींच्या दौऱ्यावर त्यांची काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या संपूर्ण कार्यक्रमाला म्हणजे सत्तावीसव्या नॅशनल युथ फेस्टिवलच्या कार्यक्रमाला ग्लॅमर देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलं. संपूर्ण नाशिक शहर हे चकाचक करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रम जर आपण बघितला तर मोठ्या प्रमाणात सजावट असेल, रोड शो असेल, सुरक्षा असेल, पोलीस बंदोबस्त असेल, या संपूर्ण प्रकरणाला पूर्णपणे महायुतीकडनं म्हणजे जे सध्याचं विद्यमान सरकार आहे त्यांच्या वतीनं हे ग्लॅमर देण्यात आलं. मात्र मोदींच्या या विजय रथाला अडवण्यासाठी आता महाविकास आघाडी देखील सज्ज झालेली पाहायला मिळते. त्यामुळे येत्या निवडणुकामध्ये म्हणजे खरं तर बावीस तारखेला असं सांगितलं जातं की प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं जेव्हा लोकार्पण होईल त्यानंतर राज्यामध्ये आचारसंहिता, देशामध्ये आचारसंहिता लागेल आणि कुठेतरी लोकसभेच्या रण निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती सुरू होईल. त्यामुळे बावीस तारखेचं जेव्हा प्रतिष्ठान प्रभू रामाच्या मंदिराचं जेव्हा प्राण प्रतिष्ठान पूर्ण होईल त्यानंतर राज्यामध्ये जे लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहतील आणि नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यावर राज्याच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीने फरक पडतो हे देखील पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील जे जे अपडेट असतील आपण थेट Lokmatच्या दर्शकांना वेळोवेळी सांगणार आहोत. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी नाशिक.